कसं आहे, प्रत्येक निवडणूक जी असते हे एक लोकशाहीचं पुढे पुढे नेणारं शिक्षण आहे. असं म्हटलं जातं की people gets the government which they deserves, म्हणजे लोकांना लोकांच्या योग्यतेप्रमाणे शासन मिळतं. म्हणजे जशी आज उमेदवारांची परीक्षा आहे तशीच मतदारांची सुद्धा परीक्षा आहे की ते कोणाला निवडून देतात. पण जनता जनार्दन आहे, तो जनार्दन आहे आणि जनतेला सगळं कळतं. जनता शहाणी आहे आणि जनता त्याप्रमाणे आपल्याला हवा असलेला उमेदवार नक्की निवडून देईल.
आपण पाहतो की समाजामध्ये न्याय देणारं निर्भीड व्यक्तिमत्व असं जनतेला अपेक्षित असतं. मतदानाची टक्केवारी खूप महत्वाची असते. मतदानाची टक्केवारी जर घसरली तर चुकीचा उमेदवार पण निवडून येण्याची शक्यता असते. जितकं जास्त मतदान तेवढा लोकशाहीचा पाया मजबूत होतो. काय आवाहन करा जनतेला आणि कशा प्रकारचं कुणाला मतदान करा असं आपण
आता पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये जर बोलायचं झालं, संघाबद्दल जर बोलायचं झालं तर उमेदवार जे उभे आहेत रिंगणामध्ये, यातल्या बऱ्याचशा उमेदवारांना लोक आजमा चुके आहे. आता त्यांच्या कार्यकाळामध्ये काय त्यांनी केलं काय नाही केलं हा विषय आता काळाच्या पडद्यावर दिवसेंदिवस जातोय. आत्ताची परिस्थिती अशी आहे की लोकांना बदल हवा आहे, लोकांना नवं नेतृत्व हवंय आणि जे चांगल्या पद्धतीने काम करेल. कारण शेवटी नेतृत्व समाजामध्ये कसं येतं तर समाज कार्यातून उभे राहिलेल्या नेतृत्वाला किंवा त्या व्यक्तीला समाज आपोआप राजकारणामध्ये आणत असतो आणि त्याच्याकडून सेवा बजावून घेत असतो. माझ्या दृष्टीने मला असं वाटतं की सत्याची चाल असणारा आणि असत्याची चीड असणारा जो माणूस आहे तो माझ्या दृष्टीने फार महत्वाचा असतो व्यवहारामध्ये. आणि त्या दृष्टीने माझ्यासमोर एक सव्यसाची उमेदवार जो आहे, जो अत्यंत तरुण आहे आणि व्यासंगी आहे, अनेक त्याला मल्टिपल कंदोरे आहेत त्याच्या व्यक्तिमत्वाला की जे समाजाला उपयोगी आहेत, आणि असा जो व्यक्तिमत्व आहे ते म्हणजे कांतीलाल कडू. कांतीलाल कडूंना लोकांनी निवडून दिलं पाहिजे असं मला वाटतं, कारण ते एक पत्रकार आहेत, ते एक ऑर्गनायझर आहेत. ते पत्रकार असल्या कारणाने आज ते गेली 25 वर्ष स्वतःचं वर्तमानपत्र चालवत आहेत. वर्तमानपत्र चालवणं ही काही सोपी गोष्ट नाही. खींचो न कमान को न तलवार निकालो, जब तोप मुकाबिल है तो अखबार निकालो, असं संपादकाच्या बाबतीत म्हटलं जातं. तेव्हा हे शिवधनुष्य जे आहे एकंदरीत सर्व समाजाच्या कल्याणाच्या बाबींबद्दल शिवधनुष्य आहे, ती पेलण्याची ताकद जी आहे ती भगवंतानी त्याला दिलेली आहे. ईश्वराचं अधिष्ठानही त्याच्या मागे आहे. तो स्वतः दीक्षित असल्या कारणाने मुळात म्हणजे तो निर्व्यसनी आणि स्वच्छ चारित्र्याचा आहे. हा गुण जो आहे तो दिवसेंदिवस फार कमी होत चाललेला आहे आणि मला असं वाटतं की अशा दृष्टीने सर्व गुण संपन्न, म्हणजे समाजाला उपयुक्त असणारे सर्व गुण जे आहेत, अशा गुणांनी संपन्न असलेल्या कांतीलाल कडूला लोकांनी भरभरून मतदान द्यावं असं मला स्वतःला मनापासून वाटलं.
आपण सांगितल्याप्रमाणे निर्भीड संपादक सोबत आता त्यांनी लोकमित्र जनहित पार्टीला पुढे घेऊन जाण्याचा एक विडा उचललेला आहे आणि जनतेला न्याय देता देता एक जनतेच्या मनातलं ओळखून त्यांच्यावर होणारा अन्याय निर्भीडपणे न घाबरता समाजाचा न्याय मिळेल अशा दृष्टीने प्रशासनासमोर मांडत न्याय देण्याची भूमिका त्यांची सतत राहिलेली आहे. आणि अशा व्यक्तिमत्वाला जो चिन्ह आहे ते सितार म्हणजेच वीणा हे लाभलेले हे धार्मिक चिन्ह हे लोकांपर्यंत जाण्यासाठी आणि त्याला मत देण्यासाठी आपण जनतेला कशा प्रकारचं आवाहन कराल?
मुळामध्ये वीणा हे संपूर्ण प्रकारचं म्हणजे शांती देणारं वाद्य आहे. वीणेचे सूर छेडले की माणूस शांत व्हायला लागतो. आमच्याकडे आयुर्वेदामध्ये एक सूत्र आहे की यथा तंत्र यथा नाडी, तंत्र म्हणजे तंतुवाद्य, ती नाडी जी आहे ती सितारीची जी नाडी आहे ती सर्व रागान प्रकाश होते, सर्व राग त्याच्यातून निघू शकतात. त्याचप्रमाणे माणसाच्या हातावरची नाडी सुद्धा सर्व रोगांचा प्रभाव प्रकाश निर्माण करते, सर्व रोगांना बाहेर आणते. म्हणजे आमचं वैद्य लोकांचं नातं हे सतारीशी फार जवळच आहे. ज्याला सतार उत्कृष्ट येते ते उत्कृष्ट नाडी परीक्षण करू शकतो आणि सतारीची स्पंदनं जी आहेत या कांतीलाल कडू हा आज काही समाजकार्यामध्ये नाही आहे, त्याला समाजाची स्पंदनं बरोबर कळतात आणि म्हणून त्याला मिळालेली जी वीणा आहे ती वीणा ती नक्की समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं संगीत निर्माण करू शकेल असा माझा विश्वास आहे.